नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी जयवंत संभाजी gorad तामसिद्धवाडी येथून बोलत आहे. ही आमची पुरंदर सिलेक्शन व्हरायटीची बाग आहे. ही पूर्ण किमया बघा मल्टीप्लायरची आहे. ह्या मल्टीप्लायरमुळेच ह्या झाडांचा ग्रोथ व झाडांचं सेटिंगसुद्धा ह्या ह्या लेवलचं आहे. तर विनंती आहे, मल्टीप्लायर झाडांनी वापरत जा. मल्टीप्लायरमुळं पांढऱ्या मुळ्या भरपूर वाढतात व जमिनीतलं जी काय खाद्य आहे त्याचं कार्य, खाण्याचं कार्य भरपूर चालू करतात पांढऱ्या मुळ्या. त्यामुळं झाडाची क्वालिटी एकदम सुंदर सुंदर बघा ह्या क्वालिटीची आहे. सेटिंग बी झालीत फळं, फळांचा म्हणजे आकार बी एकदम सुंदर आहे, बाग सुंदर आहे. तर विनंती आहे, प्रत्येक पिकाला मल्टीप्लायर वापरत जा. मल्टीप्लायर हा असा जास्त खर्चिक गोष्ट नाही. धन्यवाद.